नमस्कार मित्रांनो, घरात चांदीच्या वस्तू कुठे ठेवाव्यात जाणून घ्या, वास्तुशास्त्र काय सांगते. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तूनुसार घरात प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी योग्य दिशा सांगितलेली असते. तसेच एखादी वस्तू विशिष्ट धातूपासून बनवलेली असेल तर ती घरामध्ये योग्य ठिकाणी ठेवणे उत्तम मानले जाते, तरच त्या वस्तूंचा फायदा होतो. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवल्याने ती बिघडते आणि त्यातून अशुभ परिणाम दिसू लागतात. त्याचप्रमाणे घरात चांदीच्या वस्तू असतील तर त्या योग्य ठिकाणी ठेवणे गरजेचे आहे. वास्तूनुसार घरात चांदीच्या वस्तू कुठे ठेवाव्यात हे जाणून घ्या. वास्तूनुसार चांदीचा रंग थोडा पांढरा असतो. पांढरा रंग हा चंद्राचे प्रतीक मानले जाते. यामुळे चांदीचा शासक ग्रह चंद्र आहे. त्यामुळे घरात चांदी ठेवण्यासाठी योग्य जागा चंद्राची दिशा मानली जाते. चंद्र पश्चिमेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो. कोणत्याही ग्रहाशी कोणत्याही धातूचा संबंध असला तरी त्या धातूला ग्रहाच्या उदयाच्या दिशेने ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरातील चांदीचे भांडे, दागिने किंवा इतर वस्तू असतील तर घराच्या पश्चिम दिशेला ठेवाव्यात, तरच तुम्हाला लाभ मिळू शकतो. चांदीच्या वस्तू घरात ठेवताना नेहमी योग्य पद्धतीने ठेवणे गरजेचे आहे. चांदीच्या वस्तू लाल कपड्यात गुंडाळून ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीत चंद्राची स्थिती मजबूत होते आणि मानसिक तणाव दूर होतो. जर तुम्ही चांदीच्या वस्तू लाल कपड्यात गुंडाळून घरामध्ये पश्चिम दिशेला ठेवल्यात तर चंद्रामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसू लागतील. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.